नमस्कार. आपण लहानपणापासून एक वाक्य नक्की ऐकत आलो आहे, परीवर्तन हा जगाचा नियम आहे. आणि मला असं वाटतं की आपण खूप लवकर परिवर्तन आहे आपल्या समाजामध्ये, आपल्या रूढींमध्ये, आपल्या जीवन क क्रियेमध्ये आत्मसात करत गेलो. बऱ्याच गोष्टी बघा तुम्ही पै तुम्हाला जर आठवत असेल पुस्तकात वगैरे वाचून की पूर्वी बालविवाह व्हायचे, आता प्रौढविवाह होतात. बालविवाह हा प्रकार नाही आहे. पण एक लक्षात ठेवा, आपल्याकडे बालविवाहामध्ये दोघंही बाल बालक असायचे. कळलं? असं नाही की <laughs> पूर्व बा एका छोट्या मुलीबरोबर म्हातारा, त्याला ज जाठर विवाह म्हणायचे, त्याला बालविवाह नाही म्हणायचे. तर बालविवाहामध्ये दोघंही इमॅच्युअर्ड असायचे, लहानपणीच पालक ठरवायचे आणि त्यांचं लग्न लावून द्यायचे, असा प्रकार होता. तो तर आता पूर्णपणे नाहीच ना, अगदी गावात वगैरे पणही नाही. सगळे अगदी व्यवस्थित मॅच्युअर्ड झाल्यावरच जनरली लग्न करतात. आता मॅच्युअर्डपेक्षाही आता प्रौढ झाल्यावर म्हणूया, कारण काही लग्नाला आता हल्ली कोणाच्या बोल कोणाला विचारलेलं बोलायलाही आवडत नाही या बाबतीत. तर हा तर गेला. आमच्या लहानपणी ना, आम्ही लहानपणी देवदासी वगैरे ऐकलं होतं, पाहिलं होतं. तसंच वाघ्या आणि मुरली म्हणून हा प्रकार होता. त्याच्यावर पण कायद्याने बंदी आली. आता देवदासी हा प्रकार नाही आहे, वाघ्या मुरळी हा प्रकार नाही आहे. म्हणजे ते नवस केलेले असायचे आणि दे देवाला म्हणून अर्पण केलेलं अपत्य, पहिलं अपत्य देईन म्हणून सांगितलेलं असायचं देवाला. मग ती मुलगी असली तर तिला देवदासी व्हायची, खंडोबाला दिलेला मुलगा असेल तर वाघ्या आणि मुलगी असेल तर मुरली व्हायची. आणि त्यांचं ती त्यांचं महत्त्वाचं काम होतं देवाचं, देवाची पूजा करणं, देवाचं स्तवन करणं. लग्न लग्न वगैरे झाल्यावर गोंधळ वगैरे असायचा, त्यावेळेला ती लोकं गोंधळ वगैरे का घालायला यायचे. ह्या पद्धतीची कामं होती. आता ते टोटली आता गोंधळ ची पार्टी निर्माण झालेली आहे, वाघ्या मुरली वगैरे नसतात हल्ली. तर अशा पद्धतीने आपले कितीतरी प्रकार आपले बदलत गेले. आपण सणामध्ये पण आपण बदलाव आणला. पूर्वी म्हणजे अजूनही आपण दहनच करतो, पण आता लाकडं वगैरे दा मृत्यूनंतर शवाचं आपण दहन करतो, पण आपण त्याच्यामध्ये पण आधुनिकीकरण आलं. आता आपल्याकडे विजेवर दहन केलं जातं. म्हणजे तुमचं लाकूड वा लाकूड फाटा वा वाचावा, निसर्गाची हन हे होऊ नये, वाई निसर्गाचं कमी कमी झाडं कापून कापून निसर्गाचा ऱ्हास होत आहे असं आपण म्हणतो, म्हणून निसर्गाचा ऱ्हास होऊ नये म्हणून आपण सगळ्यामध्ये बदल आणत गेलो आणि सकारात्मक दृष्टिकोनातून आणत गेलो. हे सोडा, नको तिकडे आपण टिश्यू पेपर वापरायला लागलो, त्यामुळे होणारा ऱ्हास आपण विचार करत नाही आधुनिकतेच्या नावाखाली. पण आपल्या परंपरामध्ये आपण खूप फरक आणत गेलो. इवन कपडेसुद्धा आपले बदलत गेले. पूर्वी अगदी नऊवारी साड्या घातलेल्या बायका असायच्या पूर्ण, आणि काही ठिकाणी अगदी घुंगट पदर घेणं वगैरे. आता तेही प्रकार राहिलेले नाही. छान मोकळं मोकळं ढाकळं राहता येतं. तुम्ही टी शर्ट घाला, पॅन्ट घाला, छान. म्हणजे इथपर्यंत आपण आपल्यामध्ये बदल केलेले आहेत. तरीसुद्धा तुम्हाला नाही का वाटत एवढा बदल करूनसुद्धा सनातन लोकांना सगळ्यात जास्त नावं ठेवली जातात? आणि ज्या लोकांनी रिजिड पद्धतीने जे कधी कधी कोणी एकेकाळी लिहिलं असेल त्याच्यात एक अक्षराचा पण बदल होणार नाही, एकही ऋतू बदलू दे, जागा बदलू दे, गरमीत राहू दे, थंडीत राहू दे, आम्ही बदलणार नाही, आम्ही असंच राहणार म्हणतात. मग त्याला आपण कुठ काय म्हणायचं? मग परीवर्तन हा जगाचा नियम आहे हा त्यांना लागत नाही का? त्यांच्यामध्ये परिवर्तन नाहीच का? कधीच नाही होणार का? काही गोष्टी बदलणारच नाही का ज्या अश अयोग्य आहेत आरोग्याच्या दृष्टीने, सीझनच्या दृष्टीने ज्या अयोग्य आहेत त्या बदलाव्यात असं त्यांच्यातल्या कोणाला वाटत नसेल का? मला हा नेहमी पडलेला प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं? विचार करून नक्की मला उत्तर द्या. नमस्कार. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल मी खूप आभारी आहे.